सुरुवातीला जो पाऊस झाला, आम्हाला वाटलं का परत पाऊस पडणारच आहे, म्हणून आम्ही कांद्याची रोपं टाकले. ते रोपं आता लावायला आले, मग फेकून देण्यापेक्षा टँकरनी पाणी बोलवलं आणि कांदे लावले. 1 एकर कांदे लावले. 1 एकर कांद्याचा खर्च 11,000 रुपये लावायचा फक्त, रोपाचा वेगळा, सगळाच वेगळा. अतिशय भीषण दुष्काळ या महाराष्ट्रात पडला आहे. जसं म्हणतात ना, आमदारांना सुकाळ आणि शेतकऱ्याला दुष्काळ, तशी ही परिस्थिती आहे. जसे आमदार गद्दार झाले तसा पाऊससुद्धा गद्दार झाला.
माझं नाव राजाराम रामलाल पवार, आणकाई.
आणखी.
आता आमच्या गावात आता असे कंडिशन आहे, आज रोजी प्यायला पाणी नाही, पिकांना पाणी नाही, तर पुढचे आम्ही 4 महिने कसे उन्हाळ्याचे काढायचे हे लई मोठा प्रश्न पडला आम्हाला. काही आता ही कंडिशन आहे तर पुढं जाऊन काय होणार आहे आमचं? सरकारने आमच्याकडं थोडं लक्ष द्यावं आणि सगळ्या थोडं शेतकऱ्यांकडं, आमच्याकडं, सगळ्या गोरगरिबांकडं आणि थोडंसं पाण्याचं आणि गरिबांच्या काही मदती जे शेतकऱ्यांना द्यायचं असेल ते मदत करून ही नम्र विनंती.